पुण्यातील एका चोरीची घटना संपूर्ण देशात व्हायरल पुण्यातील एका घरात चोरांनी चोरीची अशी अनोखी पद्धत वापरली की जी देशाच्या इतिहासात कधीच वापरली नव्हती या चोरीचा प्रकार पाहून संपूर्ण देश घाबरला चोरीची एक अनोखी पद्धत जी सगळ्यात नवीन आहे आणि ज्यामुळे संपूर्ण देशात एक भीतीचं वातावरण पसरलंय लोक आता घरातून बाहेर पडायला घाबरत आहेत लोक कामावर जातानी विचार करत आहे कारण की चोरीची ही अशी अनोखी पद्धत आहे जी भारतात कधीच वापरली गेली नव्हती चोरी झाली कोणाच्या लक्षातही आलं नव्हतं पण जेव्हा तपास झाला तेव्हा त्या तपासात या चोरीची अशी अनोखी पद्धत झाली की ज्यामुळे संपूर्ण देशात एक घबराटीचं वातावरण निर्माण झालं मग कशा पद्धतीने झाली ही चोरी की ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली का लोक घरामधून बाहेर निघायला घाबरत आहे चोरीची ही अनोखी पद्धत नेमक कशी होती की जी इतिहासात पहिल्यांदाच घडली काही लोक तर या चोरांच कौतुक करत आहे तुमच्या घरात अशी चोरी होऊ नये म्हणून तुम्ही नेमकं काय करायचं काही घटना इतकी व्हायरल झाली चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट पुण्यातील चोरीची अशी घटना जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल अशी चोरीची घटना जी देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली आहे त्यामुळे संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनली या चोरांनी वापरलेली अनोखी पद्धत ही अगदी नवीन होती आणि जिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आता ही चोरी कशी झाली कशी पद्धत वापरली हे समजून घेण्यासाठी आपल्याला पाच वर्ष मागे जावं लागेल ही चोरी झाली राहुलच्या घरी राहुल मराठवाड्यातील एक छोट्याशा गावातून पुण्यात आला होता वर्षा आता काय झालं होतं त्याच कनेक्शन या अनोख्या चोरी बरोबर सापडले राहुल खूप हुशार होता आणि मनमिळा होता त्याला एका कंपनीत चांगली नोकरी लागली होती काही वर्षानंतर त्याचं लग्न झालं त्याची पत्नीही नोकरी करत होती पण आजपासून पाच वर्षांपूर्वी जेव्हा या घटनेची खरी सुरुवात झाली होती राहुल जेव्हा पुण्यातील एका मध्यम राहायचा उच्चभ्रू सोसायटीत राहत नव्हता तर एखाद्या मिडल क्लास सोसायटीमध्ये तो राहायचा आसपास थोड्या सोपडपट्टी होती थोडे सर्वसामान्य घर होत्या चाळी होत्या तिथे गणपती आणि इतर कार्यक्रम सुरू राहायचे मोठे मोठे कार्यक्रम व्हायचे त्यात राहुल हिरिरीने भाग घ्यायचा त्या वस्तीतली लोक वेगवेगळ्या सामाजिक स्तरातील होती पण राहुल सगळ्यांशी खूप लवकर मिसळून गेला त्याला कळलंच नाही कि त्याचं हे मन मिळवू वागण सोशल मीडियाची त्याची आवड त्याला किती मागात पडणार पाच वर्षानंतर त्याच्या बरोबर अशी घटना घडणार की जिची चर्चा संपूर्ण देशात होणार आता त्या भागात काय व्हायचं पाच वर्षापूर्वी व ग्रुप्स होते ते त्याला सोडून घेतले होते अर्थात तो तिथे एकमेव शिकलेला व्यक्ती होता जो चांगला जॉब करत होता तोपर्यंत त्याच लग्न झालेलं लग। नव्हतं पण तिथे सगळ्या मित्रांना त्याने फेसबुक वर फॉलो केलं होतं ज्याची रिक्वेस्ट आली तो त्याला लगेच स्वीकारायचा दोन त्याला एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत चांगला जॉब लागला त्यामुळे पुण्यातील त्याचा पगार वाढला त्यामुळे तो एका चांगल्या उच्चभ्रू सोसायटीत राहिला गेला तो मुळातच मन मिळाव त्यात त्याच्या फेसबुक वर अजूनही जुन्या मित्रांसोबत संपर्क होता तो नेहमीच त्यांना मेसेजचा रिप्लाय द्यायचा घरातले कुठले कार्यक्रम असला का फोटो टाकायचा ते त्याला लाईक करायचे कमेंट करायचे त्याला चॅट करायचे तो त्यांच्याशी बोलायचा राहुलला हे सगळं चांगलं वाटत होतं पण त्याला माहिती नव्हतं त्याच्यासोबत असं काय घडणार आहे आणि ज्याचं कनेक्शन पाच वर्षापूर्वी तो जिथे राहत होता त्याच्याशी लागणार आहे आता राहुलला चांगला पगार होता व्यवस्थित त्याचं सगळं चालू होत साधारणपणे या घटनेच्या एक महिनाभर आधी त्याच्या मनामनात एक क्रांतिकारी योजना आखली त्याला वाटलं आता थोडस आपण थोडासा विचार करूया पाच वर्षापासून तो त्या ठिकाणी पुण्यामध्ये राहत होता त्याला चांगली नोकरी लागली होती पत्नीलाही चांगला पगार त्या ठिकाणी मिळत होता मग त्याने ठरवलं आता आपण काहीतरी करूया स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे फॅमिलीला वेळ देणं गरजेचं आहे म्हणून काय केलं त्यांनी त्याच्या आई वडिलांना ते जे मराठवाड्यातील एका छोट्याशा गावात राहत होते त्यांना त्यांनी त्या ठिकाणी फ्लॅटवर बोलून घेतलं आई वडिलांना देखील खूप त्या ठिकाणी आनंद झाला अभिमान वाटला आपल्या मुलाची चांगली परिस्थिती झालेली आहे तो चांगल्या फ्लॅट मध्ये राहत आहे त्यांना खूप चांगलं वाटलं आई वडिलाला त्याने सर्व फ्लॅट फिरवून दाखवला सोसायटी मधले सगळे वॉचमॅन सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे सगळे सुरक्षित आहे असं देखील त्यांनी दाखवलं आता आई वडिलांना खूप धन्य धन्य वाटलं होतं पण त्याच्यासोबत येणाऱ्या एक महिन्यामध्ये काय घडणार होतं याची कल्पनाच कोणाला नव्हती आणि पहा अखेर तो दिवस उजाडला त्या दिवशी ज्या दिवशी ही भयानक घटना घडणार होती तो दिवस आता अगदी जवळ आला होता कोणालाच कल्पना नव्हती त्याने आदल्या दिवशी काय केलं त्याने आपल्या आई वडिलांना एक सरप्राईज दिलं सरप्राईज अशा पद्धतीने दिलं की तो त्या दिवशी सकाळी म्हणजे या घटना घडण्याच्या आदल्या दिवशी तो ऑफिसला गेला होता ऑफिसला गेला त्याने काय केलं तिथे त्या ठिकाणी काही विमानाची तिकीट बुक केली विमानाची तिकीट बुक केली आणि डायरेक्ट ते तिकीटाची प्रिंट घेऊन तो घरी आला आणि डायरेक्ट आई वडिलांच्या हातात त्याने तिकीट दिली वडिला आई वडिलाला वाटलं हे काय आहे तर तो म्हणला ही विमानाची तिकीट आहे आणि तो डायरेक्ट म्हणाला आपण विमानाने फिरायला त्या ठिकाणी गोव्याला जाणार आहोत आपण गोव्याचा प्लॅन केलाय आई वडील म्हणाले कधी म्हणे आपल्याला उद्याच निघायच आहे आई वडिलांना थोडस बरं वाटलं पण ते म्हणाले अरे बाबा आठ दिवस आठ दहा दिवस आधी तरी प्लॅनिंग करायचं तो म्हणला नाही काही नाही आयुष्यात ज्या गोष्टी होतात ते अचानक होतात आणि चांगल्यासाठीच होतात राहुलने गोव्याला जायचा प्लॅन केला पण त्याच्यासमोर एक प्रश्न होता तो घराच्या सुरक्षिततेचा आता तो एक अशा सोसायटीत राहत होता जिथे सिक्युरिटी सीसीटीव्ही कॅमेरे होते त्यामुळे त्याला खात्री होती की काही वाईट होणार नाही राहुलन तिकीट बुक केली ऑफिस मधून सुट्टी घेतली निघायच्या दिवशी सर्व तयारी झाली बॅगा भरल्या गाडी बोलवली पण निघायला लागल्यानंतर अचानक राहुलच्या आईला चक्कर आली राहुल तिला डॉक्टरांकडे नेलं डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं काही नाही काळजी करू नका सकाळी नाश्ता केला नसल म्हणून असं झालं असे लाई ठीक झाल्यावर ते पुन्हा निघायला लागले राहुलला कल्पना नव्हती की पुढच्या काही तासात त्याच्या घरात एक अशी अनोखी चोरी होणार आहे जी पुण्याच्या इतिहासात कधीच घडली नव्हती आई वडिलांना घेऊन तो एअरपोर्टच्या दिशेने निघालाच होता पण त्यावेळेस त्याच्या वडिलांनी त्याला विचारलं अरे राहुल तू दरवाजा नीट बंद केलास का कुलूप व्यवस्थित लावलस का आता तो राहुल म्हणाला बाबा काय काळजी करायची गरज नाही सगळं आहे पण तरी त्याचे बाबा म्हणाले नाही तू एकदा गाडीतून उतर आणि तू एकदा खरोखर जाऊन पाहू नये राहुल देखील त्या ठिकाणी जाऊन बघून आला पुन्हा एकदा पण आता इथन पुढे जे घडणार होत त्याची कल्पनाच कोणाला नव्हती राहुल बघून आला कुलूप नीट लावला आहे म्हणून आणि त्या ठिकाणी तो गाडीत बसून निघाला मग त्यांना वाटला आता प्रत्येकाला तुम्हाला इथे वाटत असेल की कोणीतरी येऊन कुलू तोडून घरात चोरी करेल पण ही चोरीची पद्धत फारच वेगळी होती त्याच्या मागे पाच वर्षांपूर्वीचा इतिहास या चोरीशी जोडला गेलेला होता राहुल एअरपोर्ट वर पोहोचला त्याने एक सेल्फी काढला सेल्फी काढला तिथे व्यवस्थित त्याने फोटो काढले त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी एअरपोर्ट वर एंट्री केल्यापासून त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं होतं त्यानंतर त्याची जे तिकीट आहे त्याची तपासणी झाली बोर्डिंग पास त्यांना त्या ठिकाणी देण्यात आला त्यांना त्यांच्या त्या ठिकाणी सीटवर बसवण्यात की जिथून त्यांना विमानामध्ये प्रवेश मिळणार होता और होता आणि थोडासा वेळ त्याच्यामध्ये लागणार आता आहे बऱ्याचशा ठिकाणी चोऱ्या अशा होतात की जे लोक त्या ठिकाणी घरातून कुठे बाहेर गेले फिरायला गेले बाहेर गावी गेले तर तिथे चोऱ्या होतात हे आपल्याला माहीत आहे पण ही चोरी फार वेगळ्या पद्धतीची होती त्याने काय केलं फोटोज वगैरे काढले त्यानंतर ती वेळ आली जेव्हा त्यांना विमानात बसवण्यात आलं विमानात बसवण्यात आलं त्यांनी ते फोटो त्या ठिकाणी फेसबुकवर अपलोड देखील त्या ठिकाणी केले होते पण आता जेव्हा तो विमानात बसला त्यानंतर ते त्या ठिकाणी गोव्यात गेले गोव्यात ते त्या ठिकाणी भरपूर ठिकाणी फिरले देखील सगळं काही मजेत होत त्यांना कोणालाही कल्पना नव्हती की आपल्या घरी काय सुरू असेल आता त्यानंतर चार दिवस झाले सगळा एन्जॉय केलेला होता सगळं झालं होतं त्यानंतर त्यांनी परत विमान पकडलं विमान घेऊन ते त्या ठिकाणी परत पाठीमागे आले त्यानंतर विमान तळवून त्यांनी त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी कॅब बुक केली होती कॅबने ते त्यांच्या घरापर्यंत आले बिल्डिंगच्या खाली उतरले तर त्यावेळेस तो जो सिक्युरिटी होता तो देखील त्यांच्याकडे विचित्र नजरेने बघत होता त्यानंतर ते त्यांचा शेजारी देखील त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होता मग राहुलला वाटलं चला जाऊ द्या काहीतरी इशू झाला असेल त्यांनी खिशातली चावी काढली दरवाजाचं कुलूब उघडलं उघडून हॉलमध्ये प्रवेश केला पाहतो तर काय या घरामध्ये काहीच नव्हतं एक वस्तू सोडा कालनिर्णय त्या ठिकाणी शिल्लक नव्हतं आता अर्थातच कोणालाही वाटलं असेल की चोरी झाली आहे पण चोरी इतकी साफ कशी झाली असेल की घरामध्ये अगदी कालनिर्णय देखील सोडलेलं नव्हतं आता तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी पोलीस कम्प्लेंट केली पोलिसांनी तपास सुरू केला आणि या तपासामध्ये ती भयानक गोष्ट उघड झाली जी देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली होती ती अनोखी चोरीची पद्धत जी पाहून राहू सहित संपूर्ण देशाला हादरा बसला त्यांनी सोसायटीचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर असं लक्षात आलं की साधारणपणे राहुल तिथून गेल्यानंतर दोन तासांनी म्हणजे ज्या वेळेस तो त्या ठिकाणी विमानात बसला होता अगदी क्षणी त्यांच्या सोसायटीच्या दारामध्ये एक पिकअप गाडी आली एक अशी गाडी आली की जिच्यावर एका कंपनीचा लोगो होता आणि ती गाडी अशासाठी होती म्हणजे अशा कंपनीची होती की जी सामान ट्रान्सफर करण्यासाठी वापरली जायचे म्हणजे एखाद्या घरात जर शिफ्टिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी वापरली जायची असायची त्या गाडीतून एक सुटबुट घातलेला एक व्यक्ती तर तो त्याच्या बरोबर दोन मजूर देखील असतात ते त्या ठिकाणी त्या गेटवर एंट्री करतात की आम्ही सामान शिफ्ट करण्यासाठी आलो होता त्यानंतर ते तिथे जातात त्यांच्याकडे एक सावी देखील असते त्या चावीने ते घर बोलतानी थोडासा आवाज होतो त्यावेळेस शेजारचा व्यक्ती तिथे येतो त्यांना विचारतो काय आहे म्हणून त्यावेळेस ते म्हणतात राहुल साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही चार दिवस बाहेर चाललोय गोव्याला त्यांनी विचारलं शेजारच्या देखील चौकशी केली की तुम्हाला कसं समजलं ते बाहेर गेले म्हणून तर त्यांनी दाखवते म्हणाले की ते गोव्याला चाललेत आम्हाला त्यांनी कंपनीमध्ये बुकिंग करून सांगितले आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की हे सगळं सामान तुमच्या गाडीत भरा शिफ्टिंग करा आणि वेस्ट कंट्रोल करून घ्या आता शेजाऱ्याला देखील भरोसा बसला त्यांनी डायरेक्ट कुठे जाणार आहे कधी कधी जाणार आहेत किती दिवसाचा प्लॅनिंग आहे हे देखील त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं म्हणून शेजारी देखील काहीच म्हणलं नाही तबल अडीच तीन तास त्यांनी अगदी व्यवस्थित पॅकिंग केलं सगळं सामान त्या गाडीमध्ये भरलं सामान भरत असताना देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळे हे आले होते आणि त्यानंतर ती गाडी तिथून निघून गेली आणि याच्या पुढची हाईट म्हणजे त्यांनी त्या ते मोकळ्या घराचा फोटो देखील राहुलच्या फेसबुक पोस्टला पाठवला होता आणि त्याला म्हणले होते हॅपी जर्नी आता राहुलला थोडं थोडं आठवायला लागलं होतं राहुलला त्याची चूक लक्षात यायला लागली होती त्याच्या लक्षात आलं त्याने तिकीट बुक करण्याच्या चार दिवस आधीच आणि तिकीट बुक केल्यानंतर ते तिकीट देखील त्या ठिकाणी त्या फेसबुक पोस्टला अपलोड केलं होतं आणि तिथे सांगितलं होतं की आता आम्ही गोव्याला जाणार आहोत त्यानंतर आम्ही विमानात बसलो हे देखील तो पोस्ट करत होता तो जिथे जिथे फिरत होता गोव्यामध्ये तिथले सगळे फोटो तो फेसबुकवर पोस्ट करत होता आणि या फेसबुकवरील दिलेल्या माहितीवरूनच त्या चोरांनी सगळं प्लॅनिंग केलं आणि एवढंच नाही तर चोरी केल्यानंतर त्याच्या मोकळ्या घराचा फोटो देखील त्याला पाठवला होता पाच पाच वर्षापूर्वी तो ज्या ज्या मित्रांबरोबर राहिला होता त्यांच्यापैकीच हा कोणीतरी असावा असा त्या ठिकाणी याच्यामध्ये आलेला आहे आणि यातली सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या चोरांनी त्यांची डेरिंग किती म्हणावी की त्यांनी घराचा फोटो देखील राहुलच्या फेसबुक पोस्ट वर कमेंट मध्ये टाकला होता आणि लिहिलं हो तर तुमचा प्रवास सुखकर चोरीची अनोखी पद्धत पाहून सगळेजण हैराण झाले हो ते ही गोष्ट आपल्याला एकच शिकवण देते सोशल मीडियावर आपण काय पोस्ट करतो कुठे जातो काय करतो या गोष्टी किती महत्वाच्या आहेत आणि आपण त्या पोस्ट करतो म्हणजेच आपण आपली माहिती लोकांना देतोय आणि चोरांना आपण स्वतःहूनच आमंत्रण देतोय त्यामुळेच कुठल्याही समाज माध्यमावर कुठलेही स्टेटस येईल किंवा पोस्ट व्हिडिओ टाकत असताना आपण दहा वेळा विचार करायला पाहिजे तुम्ही जी टाकलेली माहिती ज्याच्यामुळे तुमच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल की काय याची काळजी आपण नेहमी केली पाहिजे या घटनेतून तुम्ही नेमकं काय बोध घेतला कमेंट मध्ये नक्की कळवा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद